सुरेश पुंडलिकराव लारोकर एक सामान्य नागरिक आपल्या समक्ष येतोय थेट सर्वोच्च लोकसभेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यास. आज कोण कुठल्या पक्षात आहे हे जनसामान्यांच्या आकलनशक्ती पलीकडे आहे. सत्ता कुठल्याही पक्षाची असो, महागाई, बेरोजगारी, गरिबांना शिक्षण आणि शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांचे मरण या मुद्द्यांना कुणीही हात घालताना दिसत नाही. तुमच्या आमच्या गरजा तरी काय? दोन वेळेची कष्टाची भाकरी आणि शिकलेल्या लेकरांना त्या शिक्षणाप्रमाणे चाकरी. बस. पण एवढंही साध्य न करू शकणाऱ्या आणि सत्तेवर कुंडली मारून बसलेले हे विविध पक्षातले बांडगुळ नेते निवडून आल्यावर एका माळेतले मणी बनतात. लक्षात ठेवा, विरोधक नसलेली लोकशाहीला तानाशाहीत बदलायला वेळ लागत नाही. आणि इथे तर विरोधकांसोबत बसूनच वाटघाटी सुरू आहे. अशा बिकट परिस्थितीत आपल्याला समक्ष एक अपक्ष उमेदवार म्हणून सात श्री लल्लूसाई चॅरिटेबल ट्रस्टचे सचिवपद भूषवत मी सातत्याने समाजसेवेत आहे. करिता मी या लोकसभा निवडणुकीमध्ये रामटेक क्षेत्रातून उभा आहे. एकदा आपल्या सेवेची संधी देऊन मला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, रामटेक लोकसभा क्षेत्र विभाग नऊ इथे उमेदवार म्हणून, स्वतंत्र उमेदवार म्हणून उभे राहिलेलो आहो. माझं चिन्ह आहे बॅट. बॅट या चिन्हावरती रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांनी भरघोस मतदान देऊन बॅटला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी मी रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना विनंती करत आहे. पुन्हा मग बोलायचं आहे मला, आता र-, प-, हा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे, तरी मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
आमचे मित्र आमचे मित्र सुरेश पुंडलिकराव लारोकर पहिल्यांदा त्यांनी इच्छाशक्ती केलेली आहे की लोकसभेसाठी उभे व्हावं आणि त्यांनी जे इच्छा आपली जागृत केली आणि ते पूर्ण फॉर्म भरून त्यांनी ते आज दाखवून दिलं. आज नारियल गणेश टेकडीमध्ये प्रचारसभेच्या आज नारळ फोडायचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबद्दल मी रामटेक लोकसभा क्षेत्रातील ग्रामीण लोकांना सांगण्यात येतो की आजपर्यंत सगळ्या तुम्ही बी जे पी, काँग्रेस सगळ्या पार्टीसाठी धावलेले आहे. माझी एक पर्सनल विनंती आहे, मी इरफान अल्पसंख्याक सेलचा एक विभाग प्रमुख आहो, त्याच्याने आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कसल्याही गोष्टीची जातपात न ठेवता आम्हाला आपलं सहकार्य द्यावं. आमचे मित्र श्री सुरेश भाऊला आपला आशीर्वाद द्यावं, अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज रामटेक लोकसभा क्षेत्र महाराष्ट्रातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. येत्या एकोणीस एप्रिल रोजी हे मतदान होणार आहे. त्याकरता आज श्री क्षेत्र गणपती मंदिर हिंगणा येथे आम्ही त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रचाराचे नारळ आज फोडलेले आहे. जेव्हा या लोकसभा निवडणूक निवड निवडणुकीत सुरेशभाऊ लारोकर यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला आहे. याचे कारण निवडणुकीत उभे राहताना बरेच मुद्दे असतात. एक मुद्दा मी इथे सांगणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताची व्यवस्था चालवण्यासाठी संविधानाचं निर्माण केले आहे. त्या संविधानात प्रत्येक नागरिकाला आपले मत मांडण्यासाठी विचार स्वातंत्र्य दिले आहे. त्याचप्रमाणे तोच एक अधिकार अंमलबजावणीत आणण्याकरता एक गोरगरीब कुटुंबातील सर्वसामान्य नागरिक सुरेशभाऊ उमेदवार सु सुरेशभाऊ लारोकर हे यांनी आज हिंमत करून आपल्या अधिकाराचा अंमलबजावणी करून आज येत्या निवडणुकीसाठी स्वतंत्र उमेदवार म्हणून फॉर्म भरला आहे. कारण मुद्दे बरेच आहे. सद्यस्थिती पाहता राजकारणात कोणत्याही विचारधारेला आज थारा राहिला नाही, नीतिमत्ता राहिली नाही. आपण खूप विरोध पत्करून एखाद्या विचारधारेला आपल्या विचारधारेला समोर आणण्याचा प्रयत्न करतो, पण आज विचारधाराची अवस्था काय आहे हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. ज्यांना आपण निवडून देतो ते आपल्याला उद्या दुसऱ्या पक्षात दिसतात. अशा अवस्थेत हे अवस्था मोडून काढण्यासाठी, कारण या गोष्टीमुळे सर्वसामान्य नागरिकात संभ्रम निर्माण होतो. आपण कुणाला मत द्यायचे कुणाला नाही यामध्ये खूप मोठा कन्फ्युजन होते. आज बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न देशात भेडसावत आहे.
शेतमालाचे भाव वाढलेले आहेत, पण त्याला वाजवी असं जो कास्तकार आहे त्याला त्याच्या मालाला आजपर्यंत भाव मिळालेला नाही. या सर्व गोष्टी, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही ही निवडणूक लढवता करिता मी सर्व रामटेक क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सगळेच युवक युवक मंडळी व मतधिका मतदार यांना कळकळीची विनंती आहे की कोणत्याही विचारधारेत वाहून न जाता सर्वसामान्य आपल्याला न्याय देणारा, ज्याला सर्वसामान्य नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, असे आमचे उमेदवार सुरेश भाऊ लारोकर यांना भरघोस मतं देऊन त्यांना निवडून द्यावे ही विनंती. या निवडणुकीत आम्हाला निवडणूक आयोगाद्वारे बॅट हे चिन्ह मिळाले आहे, ते तेव्हा कोणताही विचार न करता बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपण निवडून द्याल अशी मी आपणास विनंती करतो.
सुरेश भाऊ आगे बढ़ो, सुरेश भाऊ आगे बढ़ो, जय श्रीराम.
नमस्कार, मी संतोष कटरे, इसासनी माजी सरपंच आहे, इसासनी वाघधरा. हिंगणा क्षेत्रामध्ये उन्नीस तारखेला दोन हजार उन्नीस चोवीसला निवडणूक आहे आणि निवडणूकमध्ये असे असे उमेदवार दिले आहे पा पार्टीनं की लोक त्यांना ओळखत नाही. उमरेडचे आमदार आमच्या क्षेत्रामध्ये कधीच फिरले नाही, ते आमदार असून कधी आमच्या क्षेत्रामध्ये फिरले. आता खासदारसाठी लोकसभा रामटेक लोकसभामधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमच्या क्षेत्र आमच्या हिंगणा क्षेत्रामध्ये का असे लोकच नव्हते पार्टीला की कोणाला चांगले लोकच नव्हते काय, तर लोक नाही आहे यांच्याकडे, म्हणून काँग्रेसमधून इकडे तिकडे जाते लोक आणि त्यांना तिकीट देते, म्हणजे जनतेची दिशाभूल करते. म्हणून आम्ही असं निश्चित केलं आहे की आमच्या हिंगणा क्षेत्रामध्ये एक खासदार असायला पाहिजे, सुरेश भाऊ लारोकर यांचा बॅट चुनाव चिन्ह आहे. उनतीस तार उन्नीस तारखेला यांना प्रचंड बहुमताने विजय करा ही माझी विनंती आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
जय श्रीराम. मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, राहणार हिंगणा रायपूर, रामटेक लोकसभामध्ये उमेदवार म्हणून उभा आहे. रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये सहा लोकस सहा विधानसभा क्षेत्र येत असून रामटेक, हिंगणा, कामठी, सावनेर, उमरेड, काटोल ही सहा विधानसभा क्षेत्र येत आहे आणि या सहा विधानसभा क्षेत्रातला मी रामटेक लोकसभामधील उमेदवार असून माझं निवडणूक चिन्ह हे बॅट आहे आणि माझ्या बॅटला भरघोस मतांनी रामटेक लोकसभा क्षेत्रातील उमेदवार नागरिकांनी, माता माझ्या माता भगिनींनी मला जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी विनंती करत आहे. धन्यवाद.